लोक न्यूज मराठी, आवाज लोकशाहीचा.
तुमच्या जीवनात सकारात्मक ऊर्जा, यश आणि शांती हवी आहे का? तर मग भेट द्या कोहिनूर जेम्स अँड रुद्राक्ष, विटा येथे. येथे मिळतात रिअल डायमंड, सर्व प्रकारचे राशी खडे आणि नवग्रह रत्न, अमेरिकन डायमंड, एडी लाल इमिटेशन, 1 ते 14 मुखी रुद्राक्ष, माळा रुद्राक्ष स्फटिक आणि खास silver coated gift photo frames, तेही आकर्षक दरात आणि खात्रीशीर गुणवत्तेसह. विश्वासाचं नाव कोहिनूर जेम्स अँड रुद्राक्ष. ठिकाण हनुमंत बाजार रोड, RK ज्वेलर्सच्या मागे, विटा, जिल्हा सांगली. प्रोप्रायटर असलम भाई अँड ब्रदर्स. मोबाईल नंबर आपल्या स्क्रीनवर.
8-10 दिवसापूर्वी इतकी थंड पडली होती की माणसं मला वाटते 6च्या मोहर बाहेर पडतच नव्हती. ऊसतोड मजुरांची लहान मुलं तर सगळ्या फडात नाही इकडं तिकडं पळायला दिसायच्या. संध्याकाळची, सकाळी बी, सकाळची परिस्थिती तर ह्यांची थंडीमुळे लय बिकट परिस्थिती असल्यामुळे थंडीची कुडकुडाट, जसं आपल्या थंडी वाजते तशी आपल्यावरून विचार केला की बाबा ह्या लहान मुलांचं कसं होत असेल ते, ह्यांच्यात तर अंगावर कपडे नसतात, स्वेटर नसतात, काय नसतात. म्हणून माझ्या डोक्यात आलं की जेणेकरून जे आपल्याकडं कपडे असतात, म्हटलं लहान बाळांची की मोठी मुलं झालेली असते ती आणि लहान बाळांनी काय ती परत बसत नाही ती, मग ती कपडे म्हटलं असंच म्हटलं आपण आता समाजाकडून आपल्या गावाकडं एक मागणी करून म्हटलं ह्यांना आपण त्यांच्याकडे घेऊन आपण त्यांना द्यायचं आणि त्यांची एक थंडी घालवावी अशी एक माझी तळमळ होती.
आळसंद गावचे माजी उपसरपंच अविनाश नाना कारंडे लोकांची सेवा करण्यासाठी तत्पर, लोकांच्या अडीअडचणी समजून घेऊन त्यांच्या मदतीसाठी रात्रंदिवस न पाहता लोकांची सेवा करणारे, नवनवीन उपक्रम अंमलात आणून लोकांना फायदा पोहोचवणारे, मग ते आपल्या गावचे असो किंवा परगावचे, न पाहता त्यांच्या मदतीस धावणारे, आपल्या कामातून ओळख निर्माण करणारे आळसंद गावचे बहुचर्चित श्री अविनाश नाना कारंडे. काही दिवसांपासून थंडीचे प्रमाण वाढत आहे, त्यामुळे लोक सकाळ संध्याकाळ घराबाहेर पडण्यास टाळाटाळ करतात, कारण थंडीचे प्रमाण जादा आहे. त्यावेळी त्यांनी एक उपक्रम राबवला. प्रत्येकाच्या घरामध्ये जुने वापरात नसलेले स्वेटर, चादरी असल्यास आपल्याजवळ जमा करावे असे त्यांनी पोस्ट करून आपल्या व्हॉट्सअप स्टेटसवरती लावले. तसेच ती पोस्ट देखील व्हायरल केली. त्यामुळे आळसंद गावातील प्रतिष्ठित नागरिकांनी त्यांना भरभरून प्रतिसाद दिला. ते हे सर्व कपडे त्यांनी आपल्या आळसंद गावच्या परिसरामध्ये ऊसतोड करण्यासाठी आलेल्या मजुरांच्या मुलांना त्यांच्या निवासस्थानी जाऊन किंवा फडावर जाऊन वाटप केले होते व त्या मजुरांना मानवतेची ऊब देण्याचे काम केले. काही दिवसांपूर्वी म्हणजे दिवाळी देखील त्यांनी आपल्या स्वखर्चातून ऊसतोड मजुरांना दिवाळीचे फराळाचे वाटप केले होते. तसेच त्यांच्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी स्वतः ॲम्ब्युलन्स घेऊन त्यांच्या निवासस्थानी जाऊन महिलांना उपचारासाठी ग्रामीण रुग्णालयात घेऊन येत होते. सदैव समाजकार्यासाठी पुढाकार घेणारे अविनाश नाना कारंडे यांनी आज देखील ऊसतोड मजुरांच्या मुलांना मानवतेची ऊब दिली आहे.
ऊसतोड मजुराच्या थंडीचं म्हणजे व्यवस्थापन केलेलं आहे. चांगलं काम त्याने हाती घेतलेलं आहे.
थंडीचे स्वरूप पाहता त्या लोकांचे हाल बघवत नाहीत. अशा परिस्थितीत आमच्या ग्रामपंचायतीचे कर्तव्यदक्ष माजी उपसरपंच अविनाश नाना कारंडे यांच्या मनात असं आलं की यांच्यासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे. त्यांना थंडीपासून संरक्षण देण्यासाठी त्यांनी बोला की ज्यांच्या ज्यांच्या घरामध्ये जुनी पाणी काय उलन स्वरूपाचे कपडे आहेत, स्वेटर, जर्किन, कानटोपी अशा पद्धतीचे जे काही कपडे आहेत ते कपडे कलेक्ट करून त्या लोकांपर्यंत पोहोचवण्याचा, अगदी त्यांच्या कुपीपर्यंत किंवा फाडामध्ये काम करणाऱ्या त्या लोकांपर्यंत पोहोचवण्याचा जो कार्यक्रम त्या आमच्या नानाने राबवला. तसेच आमचे सहकारी मित्र शेखर देशमुख यांनी अगदी नवीन कपडे, उलन स्वरूपाचे स्वेटर यासारखे नवीन कपडे दिले आणि त्यातून त्यांनी एक समाजकार्य दाखवून दिलं. तर त्याबद्दल आम्हाला नानांचं आणि इतर दिले त्या सर्वांचं आम्हाला आभार मानायचा आहे.